नमस्कार. सतरा नोव्हेंबरची काँग्रेसच्या रॅलीला सुदर्शन चौकात मुस्लिम समाज बांधवांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे झेंडे दाखवल्याची विशेष बातमी. काँग्रेसला मुस्लिम समाजाकडून यंदा अल्प प्रमाणात मतं मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे मुस्लिम समाजाचे दारा मोहम्मद उभे आहेत, तर दुसरीकडे मोठ्या संख्येत मुस्लिम समाज प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा रावेर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल चौधरी यांच्यासोबत जोडला गेला आहे. म्हणून काँग्रेसच्या रॅलीला ठिकठिकाणी मुस्लिम समाज बांधवांकडून प्रहार जनशक्तीचे झेंडे दाखवले जात आहे. yawal शहरात सतरा november रविवार रोजी काँग्रेसचे उमेदवार धनंजय चौधरी यांची रॅली होती. ही रॅली yawal शहरातील मुस्लिम बहुल भागात सुदर्शन चौकात पोहोचली. मात्र त्या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाची एक सभा सुरू होती. सभेतील मुस्लिम तरुण हातात झेंडे घेऊन या रॅलीच्या समोर आले आणि त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे झेंडे दाखवून अनिल चौधरी यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. एकूणच yawal शहरातील मुस्लिम बहुल भागात शनिवारी देखील दारा मोहम्मद यांची प्रचारसभा झाली. त्यात देखील मोठ्या संख्येत मुस्लिम समाज बांधव एकत्र आले होते. तर दुसरीकडे yawal शहरातील आयशानगरमध्ये देखील शनिवारी काँग्रेसची एक कॉर्नर सभा झाली. येथे देखील प्रहार जनशक्ती पक्षाने अचानक रॅली काढून मुस्लिम समाजांनीच मुस्लिम इतर समाज बांधवांना प्रहार जनशक्तीसोबत जाण्याचे आवाहन केले. तर रविवारी देखील काँग्रेसच्या रॅलीमध्ये मुस्लिम समाज बांधवांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे झेंडे दाखवून दोन गट समोरासमोर आले होते. मात्र समंजसपणा दाखवत दोघांना येथील नागरिकांनी शांततेने मार्गस्थ केले. मात्र एकूणच yawal शहरातील मुस्लिम बहुल भागातून मोठ्या प्रमाणावर मतदार हे दारा मोहम्मद सोबत आणि उर्वरित काही मतदार हे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अनिल चौधरी यांच्यासोबत आहे. म्हणून या विधानसभा निवडणुकीत काँग्रेससोबत मुस्लिम समाज किती राहील हे सांगणे मात्र कठीण झालेले आहे. बघूया yawal शहरातील सुदर्शन चौकात कशा पद्धतीने काँग्रेसच्या रॅलीला प्रहार जनशक्ती पक्षाच्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी झेंडा दाखवले ते.
बजाओ बजाओ बजाओ.
अरे कहाँ गए रे? अरे बेटा, हमारे बच्चे भारी तुमको छोटे छोटे. अरे कहाँ भागते बंदे? अरे पंजे छक्के भाग गए क्या? अरे गए क्या पंजे छक्के? तेईस तारीख को ये बैट है ना, ये ऐसी प्लास्टिक की नहीं रहेगी, वो वाली बैट रहेगी, अपनी ताकत के साथ रहेगी. हाँ? अच्छा सुनो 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 सुनो.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.